रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यात सोयाबीन उत्पादकांची लूट, अजित नवले. राज्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची लूट सुरू असल्याचा आरोप शेतकरी नेते अजित नवले यांनी केला आहे.
त्यांनी सांगितलं आहे की शासनाकडून 53 रुपयांचा हमीभाव दिला गेला असला तरी शेतकऱ्यांकडून 37 रुपयांनी सोयाबीनची खरेदी सुरू आहे. त्यामुळे राज्य सरकारने यामध्ये दखल घेत शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, असं त्यांनी सांगितलं आहे. अजित नवले सोयाबीन प्रश्नांवर आक्रमक झाले आहेत.